नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर नील उठलेला आहे बहुतेक, त्याचा आज वाढदिवस आहे. चला आपण त्याला शुभेच्छा देऊया. हे बघा, नील उठलेला आहे. आज आहे नीलचा वाढदिवस.
हम्म.
Happy birthday Neel.
Thank you.
Happy birthday happy.
Thank you.
याचं नाव मी हॅपी ठेवलंय. हा कायम हॅपी असतो. जन्माला आल्यापासून हसते माझं बाळ. मी अजून सुद्धा हसरच आहे, हो की नाही?
हम्म. हम्म.
चला गंगा वगैरे करून घ्या.
हम्म.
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 चला, नीलची आंघोळ वगैरे झालेली आहे, दूध नाश्ता झालेला आहे आणि त्याला म्हटलं आजी आजोबांचे पण आशीर्वाद घेऊया आपण.
हम्म.
तर भारतामध्ये आईला फोन झालेला आहे आणि त्यांच्यासोबत बोलणं सुद्धा झालेले आहेत आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन झालेले आहेत. आणि आता घरातली देवांची पूजा आरती करणार आहोत आम्ही. चला करूया देवपूजा.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते.
मंगल शिवे सर्वार्थसाधके शरण्ये गौरी नारायण नमस्ते.
नमस्कार केला करा नमस्कार. चला आपण आरती म्हणूया. म्हणा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची मोरे पूर्वी प्रेम पाहिला संकष्टी लक्ष्मी ओम यज्ञेन जंतु देवास्थाने धर्माणि प्रथमास्य तेहनाक महिमाना संचते तत्पूर्वे साध्य सति देवा. ओम राजाधिराजाय प्रशंसाणे नमो वैश्रवणाय कुर्मे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्य भोज सुराज्य वैराज्य पारमेष्टम राज्य महाराज्य माधिपत्य समुद्रशात सार्वभौम सर्वंतर्थ परदात पृथ्वी समुद्र पर्यंत एकराती तदपेश श्लोक विदित मृतः परिविष्ट मृतः स्वसंग्रह अवीक्षितस्य काम प्रवेश देवाः सभासदी देवोम एकदंताय विघ्नकुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. थांबा,
हम्म.
गोल गोल फिरवा दोन वेळेस.
हम्म.
हम्म,
हम्म. हम्म.
कायम सुखी राहा. चला,
हम्म.
नीलने आणि मी छानपैकी देवपूजा केलेली आहे, आरती पण झाली छानपैकी आणि त्यानंतर आम्ही दोघांनी जप सुद्धा केलेला आहे. आणि आता नीलला खूप भूक लागलेली आहे जबरदस्त, हो ना?
हम्म.
तर आम्ही आता जेवणार.
हम्म.
चला. या ठिकाणी नील हॅपी जेवायला बसलेला आहे, पण त्याच्या अंगात ड्रेस नाही दिसला. त्याला म्हटलं ड्रेस कुठे, म्हणे खराब होऊ नये, डाग पडू नये म्हणून मी काढून ठेवलाय. गार्लिक ब्रेड
हम्म.
आवडता पदार्थ आहे नीलचा, हो ना? गार्लिक ब्रेड. जेवण पण झालं, गार्लिक ब्रेड खाऊन झाला, आता स्मूदी पिणार आहे.
हम्म.
हे बघा, या ठिकाणी मी बनवली बनाना प्रोटीन स्मूदी. दिसली? चला तुम्ही पण या प्यायला. हे बघा, या ठिकाणी मस्तपैकी कपात ओतून झालेली आहे. आपल्या इंडियामध्ये काय म्हणतात त्याला, मग म्हणतात की कप म्हणतात, नक्की सांगा. तर आपण आता ही बनाना प्रोटीन स्मूदी नीलला देऊया. कसे छान आहे, टेस्टी.
हम्म. हम्म. Thank you mamma.